नमस्कार, मी Rupali Bhosle म्हणजेच तुमची लाडकी संजना. पुन्हा रिहर्सल, पुन्हा हॉल आणि लवकरच तुमच्या भेटीला येतोय Star Pravah परिवार पुरस्कार दोन हजार चोवीस.
अ, रुपाली, कशी चालू आहे रिहर्सल, काय सांगशील? आणि यावेळी अ, तुझ्याबरोबर अजून कोण पार्टनर असणार आहे की तू एकटीच डान्स करणार आहे?
नाही, रिहर्सल खूप छान चालू आहे. पार्टनर यावेळी नाही आहे. खूप इंटरेस्टिंग ट्विस्ट तुम्हाला यावर्षी बघायला मिळणार आहे. सो स्टे ट्यून्ड असंच म्हणेन मी. प्रत्येक वेळेला ना तुम्ही मला असा प्रश्न विचारता आणि मी प्रत्येक वेळेला तुम्हाला असं टाळते उत्तर द्यायचं, कारण त्याची क्युरिओसिटी वाढलेली छान आणि ती तुम्हाला बघायला मज्जा येणार आहे. माझा परफॉर्मन्स मला आत्ता पहिलाच दिवस आहे माझा रिहर्सलचा. गाणं ऐकून मज्जा आली मला. तेवढ्याच वेळेचा जो काही रिहर्सलचं टायमिंग होतं तो रिहर्सल करून मज्जा आली. त्यामुळे तुम्हालाही बघताना मजा येणार आहे यात खात्री.
बरं, आम्हाला एक्साइटमेंट असते की अ, कधी स्टार प्रवाहाचे अवॉर्ड हो किंवा काही फंक्शन चालू असो, लवकर होऊ दे किंवा काहीतरी आम्हाला तुम्हाला भेटता यावं. तुम्ही किती एक्सायटेड असता?
आम्ही एक्सायटेड असतो कारण आम्हाला काय म्हणतात त्याला, सगळ्यांना भेटता येतं, परिवाराला भेटता येतं आणि एक एक ब्रेक मिळतो थोडासा, एक वेगळ्या वेगळ्या गोष्टी करण्यासाठीचा एक ब्रेक मिळतो. छान छान तयार व्हायला मिळतं, रेड कार्पेट वॉक करायला मिळतं, तुम्हाला भेटता येतं, तुमच्या प्रश्नांना उत्तरं देता येतात आणि तुम्ही असे असे प्रश्न विचारता ना, तो तुम्हाला वर्षभराचा साठा द्यायला आवडतो. सो खरंच मजा येते. आणि त्या त्याचबरोबर स्टार इतक्या वॉर्मली welcome करतं प्रत्येक सोहळ्यात. मग फक्त पुरस्कार सोहळा नाही तर गणपती इव्हेंट असू देत किंवा अजून ग्राउंड इव्हेंट असू दे, तर ह्या सगळ्या इव्हेंट्सच्या वेळेला स्टार प्रवाहाचे प्रत्येक मेंबर, प्रत्येक जण, संदेश राजवाडे सर, हे सगळे इतकं वॉर्मली welcome करतात. त्यामुळे असं वाटतच नाही की आपण एखाद्या एखाद्या चॅनलच्या अवॉर्ड शोला आलोय. असं वाटतं की आपल्या घरच्याच कार्यक्रमाला आपण आलेलो आहोत आणि तो एन्जॉय करतो सगळे.
बरं, रुपाली प्रत्येक वेळी सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह असते आणि वेगवेगळे लुक्स टाकत असते. यावेळी काही वेगळा लुक पाहायला मिळणार आहे अवॉर्ड शोला?
हा, ह्याच प्रश्नाची वाट बघत होते, कारण मी तो टाळणार होते. आता <laughs> थोडा वेळ वाट बघा, कारण काय आहे, आता थोड्याच दिवसात तुम्हाला इव्हेंट कळणार आहे, तारीख कळेल आणि त्या दिवशी रेड कार्पेट आणि मग पुन्हा आपण भेटणार आहोत इंटरॅक्शनसाठी. आणि त्यावेळेला जो तुम्ही लुक रिव्हील करताना तो प्रेक्षकांना बघायला मजा येते की आत्ता मी सगळंच सांगून टाकलं तर काय मज्जा ना. मला त्यावेळेला तू मला कव्हर नाही करणार रे रेड कार्पेटवर, मग अशी अशी पळून जाईल अशी लपून.
नाही नाही, तेव्हाही करू, आताही करू. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Thank you so much, thank you, thank you.
आणि जाता जाता प्रेक्षकांना कसं?
प्रेक्षकांना एवढंच सांगेन, पुन्हा एकदा तुमचा लाडका सोहळा येतोय तर बघायला विसरू नका. Star Pravah परिवार पुरस्कार दोन हजार चोवीस. तारीख आणि वेळ तुम्हाला लवकरच कळेल. धन्यवाद.